जय महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे के के शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्या सर्वांचे सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदी गे साहेब त्याचबरोबर आमच्या भूमिपुत्रांचे दैवत आदरणीय दीपा पाटील साहेब माथाऱ्यांचे आराध्य देवत कैलासोसे अण्णासाहेब पाटील यांना विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी आरणी विधानसभा एकशे पन्नास या ठिकाणी सभा होत असताना व्यासपीठावर उपस्थित आदरणीय महाराष्ट्राची धगधक्ती तोप आदरणीय संजय राऊत साहेब माझे मोठे बंधू काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय भाई जगताप आदरणीय मंच मी सर्वप्रथम महाविकास आघाडी आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं शरदचंद्रजी पवार साहेबांचं आणि राहुल गांधी साहेबांचं आणि त्याचबरोबर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचं मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो की माझ्यासारख्या स सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मशाल निशालीचं बटन देऊन या ठिकाणी उमेदवारी दिली त्याबद्दल मी नतमस्तक होऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि त्याचबरोबर मतदार राजाचा या ठिकाणी मी आभार मानतो सर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आरणी विभागामध्ये काम करत असताना आम्ही सर्व समभावाच्या माध्यमातून आम्ही काम केलं आणि जनतेला या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे सुय देण्याचं त्या ठिकाणी काम केलं पण ज्यांनी पंचवीस वर्षे या नवी मुंबईमध्ये सत्ता उपभोगली त्यांनी नवी मुंबईच्या जनतेला काहीही दिलेलं नाही आहे मी त्यांना चॅलेंज केलं होतं की एकाच घरात खासदार एकाच घरात मंत्री एकाच घरात आमदार आणि एकाच घरात महापौर असताना असतानासुद्धा गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपण केंद्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ह्या नवी मुंबईला एक जरी प्रोजेक्ट आणला आहे असा दाखवा मी या ठिकाणी उमेदवारी पाठिंबा घेण्यास तयार आहे पण ते दाखवू शकले नाही आहेत कारण त्यांनी नवी मुंबईमध्ये फक्त नवी मुंबईच्या जनतेला लुटण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी काम न करता जनतेच्या समोर गेल्यात आणि आता ज्या पद्धतीने परिस्थिती आली आहे की प्रत्येक पक्षामध्ये त्या ठिकाणी पाच वर्षांनी पक्ष चेंज करायचा आणि सांगायचं काँग्रेसमध्येही त्या ठिकाणी प्रयत्न केले राष्ट्रवादीमध्ये प्रयत्न केले आमच्या शिवसेनेमध्येही प्रयत्न त्या ठिकाणी प्रयत्न केले की आम्हाला उमेदवारी देतं का उमेदवारी जर या नवी मुंबईचं या ठिकाणी तुम्ही डेव्हलपमेंट केलं असतं तर आज तुम्हाला पाच पाच वर्षांनी पक्ष चेंज करण्याची वेळ का आली तर जनतेला या ठिकाणी कळलेलं आहे त्यामुळे मी जास्त काही न बोलता आदरणीय संजयजी राऊत साहेबांना आदरणीय भाई जगतापांना बोलायचं आहे यांनी जे नाही केलं या नवी मुंबईसाठी पंचवीस वर्षात ते मला खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला मशाल निशा, मशाल निशानीचा निशा बटन दाबून एम के मडील आपला या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र भवनला पाठवल्याच्या नंतर आम्ही जी कामं करणार आहोत जनतेसाठी ते मी या ठिकाणी माझं जे कार्यवाने जाहीर वचन आहे तो या ठिकाणी मी वाचून दाखवतो बंधूंनो सर्वात प्रश्न मत आमच्या या ठिकाणी आहे की ह्या नवी मुंबईमध्ये जी आमची शिडको वसली गेली सी वसली गेली जी आमच्या भूमिपुत्रांच्या जागेवर गेली पंचवीस वर्ष आमच्या भूमिपुत्रांनी गरजेपोटी जी घरं बांधली ती आतापर्यंत कायम केलेली नाही आहेत मी आपल्याला या ठिकाणी वचन देतो की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सत्ता आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही मला या ठिकाणी आपला प्रतिनिधित्व करून दिल्याच्या नंतर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या भूमिपुत्रांचा जो कायमस्वरूपी गरजेपोटी बांधलेला प्रश्न आहे तो कायमस्वरूपी त्या ठिकाणी सोडवला जाईल असं मी आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो त्याचबरोबर आमचे भूमिपुत्रांचे दैवत दिबा पाटील साहेबांचं आपल्याला सर्वांना माहिती असेल की आमच्या आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आमच्या शे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं ता नवी मुंबई एअरपोर्टनं नाव दिलं ना होतं ते नावही पास झालं होतं पण आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी काही विचार न करता आमच्या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी विचार केला की भूमिपुत्रांचे जे दैवत आहे जिबापाटी साहेब यांचं नाव असायला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव त्या ठिकाणी त्यांनी बाजूला काढून त्या सभागृहामध्ये विधानभवनमध्ये जिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी नवी मुंबईला त्या ठिकाणी पास करून घेतलं पण ह्या लोकांनी ज्यांनी गद्दारी केली ह्या लोकांनी आदेपर्यंत नाव जिबा पाटलांचे दिले नाही आहे त्या ठिकाणी आमच्या या जीवापात्म्यांचं नाव देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करेन त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छितो की नवी मुंबईतील विस्तारित गावठाणातील सर्व गरजेपोटी बांधकामाखाली जमीन जलदगत योजने आत्यात्वधनाने फ्री ओढ केली जाईल नवी मुंबईतील मूल गावठाण्यांच्या आणि मच्या विकासाकरता महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना एमआरटी पी मधील बांधकाम विभागातील रा राज्य सरकार जाहीर केलेलं भूमिपुत्र आणि स्थानिक नागरिकांनी घरचे बांधलेल्या पाचशे चौरसपूर घरांच्या मालमत्ता करण्याचं त्या ठिकाणी मी कटिबद्ध आहे नवी मुंबईमध्ये ट्राफिकचा प्रश्न असल्या कारणानं मध्ये सर्वात जास्त जटिल प्रश्न जो आहे तो रस्त्यांचा मी आपल्याला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता आल्याच्या नंतर या ठिकाणी जो अत्यंत आवश्यक जो आहे कोस्टल रोड तोही या ठिकाणी बनवला जाईल त्याचबरोबर मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी मंदिर बांधलं जाईल हेही मी आपल्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे गेली पंचवीस तीस वर्ष झाली आमचे भारतीय घटनेचे शिल्पकार जे संविधान मिटवायला निघालेले आहेत अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृतीचा पुतळा या नवी मुंबईमध्ये बसवला जाईल असं या ठिकाणी मी आपल्याला वचन देतो त्याचबरोबर सर आपने कहा कि आप आम्हाला युवको केले या पे नोकरी मिळणी मुंबई के लोगों ने नवी मुंबईच्या लोकांनी पुढे आमची नवी मुंबईची जी इंडस्ट्री एरिया होती ती पंचवीस वर्षामध्ये अंबानीच्या घशात घातली आणि आमच्या तरुणांना आमच्या भूमिपुत्रांना सर्वांना बेघर करून टाकलं तर आपल्याला वचन देतो या ठिकाणी आपले या ठिकाणी सत्ता आल्याच्या नंतर तरुण तरुणींना या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जातील आणि तेही स्थानिकांना असं मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हे सर्व करत असताना आमच्या शहरी विभागाला येणाऱ्या भविष्यामध्ये चार पॉईंट एट एफ एस आय दिलेला आहे सर आणि त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी टंचाई होणार आहे आणि कायमची टंचाई सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक नवीन धोरण घेतलं जाईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो ज्याने करून आमच्या महिला बघितला प्रश्न या ठिकाणी मिटेल त्याचबरोबर वार। आमच्या झोपडपट्टी विभागामध्ये खूप काही सुविधा दिलेल्या नाहीत फक्त झोपडीपट्टीच्या नागरिकांकडून आणि शहरी विभागाकडून गेली पंचवीस वर्ष जनतेला गाजर दाखवलं आणि गाजर यांनी खाल्लं तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की झोपडपट्टी विभागामध्ये आमचा गोरगरीब त्या ठिकाणी नागरिक राहतो त्यांना प्रायव्हेट शालेंच्या फीस परवडत नाही म्हणून त्या झोपडपट्टी विभागाला त्या ठिकाणी इंग्लिश मिडियम आणि सीबीएसई बोर्डच्या स्कूलच्या ठिकाणी सुरू केल्या जातील असं त्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो कारण गरीबांच्या मुलांनीही त्या ठिकाणी शिक्षण घेतलं गरजेचं आहे गरिबांची मुलांनाही त्या ठिकाणी या जर कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या नोकऱ्या मिळायच्या असतील तर त्या ठिकाणी इंग्लिश मिडियम त्या ठिकाणी शिकणंही गरजेचं आहे आणि सर्वात मोठं आमच्या झोपडपट्टी विभागामध्ये ज्या गरीब नागरिक आहेत त्यांना जर आरोग्याच्या बाबतीत जर हॉस्पिटलच्या सुविधा घ्यायच्या असतील तर रस्ता ओरळून त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनींना यावं लागतं हॉस्पिटलला तर झोपडपट्टी विभागामध्ये एक चांगलं असं सुसज्ज त्या ठिकाणी हॉस्पिटल बनवलं जाईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हे सांगत असताना मी एवढंच सांगेन की बंधून रात्र वैरायची आहे गेली पंचवीस तीस वर्ष या विभागामध्ये एकाच परिवाराने या ठिकाणी सत्ता उपभोगली आहे आणि या ठिकाणी आता जनता कंटाळलेली आहे तोच तो, तो चेहरा बघून कंटाळलेली आहे म्हणून नवीन चेहरा देण्याचा या ठिकाणी आरवी विधानसभेमध्ये लोकांनी चंग बांधलेला आहे सर आणि या ठिकाणी आर्णी विधानसभेमध्ये एम के वड्यूच्या माध्यमातून नवा चेहरे आलेला आहे त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी विश्वास ठेवलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की येत्या वीस तारखेला आपण मशालीचा बटन दाबून एम के वल्यूला आपण सेवापूर्वी या ठिकाणी काम करण्याची संधी द्या अशी मी आपल्याला या ठिकाणी कलकलची विनंती करतो आणि जाता जाता, जाता एवढंच म्हणेल की ज्यांनी सातत्यानं पंचवीस वर्ष या नोव्हेंबरला लुटली त्यांचे पैसे घ्या खुशाल વીસ તારીખેલા બટન ધાબા મશાલ